आपण आज आक्रोश मोर्चा काढलेला आहे.
गोंधळ करू नका.
या मोर्चासाठी समाजाचे लोक आज उपस्थित आहेत. टाकायचा का? ह्यांनी मारायची शपथ घेतली का? पण आता तुम्हाला सांगतो आव्हाड साहेब, 10 अण्णा तुम्ही आहेत, जरांगे पाटील आहेत, हा आज पूर्ण 18 प्रकार जातीचा समाज तुमच्या सोबत आहेत आणि जो त्यांना नाही घेतला तो उद्यापासून परत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. आता हे समाज शांत बसणार नाहीये. जेव्हा आम्ही न्याय संतोष आणला त्यावेळेस आम्ही आंदोलन हे करू. तुम्हाला सांगतो, हे मोठं नका, छोटं नका, आता आमच्या गावाने ते म्हणले की या तिन्ही लोकांचं मरण झालेत म्हणून. मला एवढं सांगायचं आहे या आंदोलनामध्ये की आव्हाड साहेब, 10 अण्णा आणि सर्व आपले आमदार संदीप भैया क्षीरसागर की ह्या दोघा बहीण भावाचे राजीनामे जोपर्यंत घेत नाहीत तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. तुम्ही लढत राहा, तुमच्या पाठीमागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष खंबीरपणे राहील. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी हा वाल्मिक कराड नावाचा व्यक्ती या ठिकाणी जिल्ह्याला वेठीस धरण्याचं काम करतोय, परंतु हा जो बकासूर आहे, या बकासुराचे पापाचा घडा या ठिकाणी भरलेला आहे आणि तो पापाचा घडा या ठिकाणी आता सध्या शांत होणार नाही.
यार ए भैया ए काय येडे दगड फेकते हो ते,
आता ही जनमानसाची लढाई आहे. संतोष अण्णाच्या बाबतीमध्ये जे घडलं ते उभ्या केसाने या ठिकाणी पाहिलेलं आहे.
दगड फेकून मारते राव. ए काय माणूस आहे.
एक आदर्श सरपंच त्याची अशी या पद्धतीनं जर हत्या होत असेल तर या जिल्ह्यातला नाही तर या महाराष्ट्रातला सामान्य माणूस या ठिकाणी शांत राहू शकत नाही. या ठिकाणी आपल्या बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर यांनी विधिमंडळामध्ये या ठिकाणी संतोष अण्णाला न्याय मिळवून देण्यासाठी वाल्मिक कराडाचं डायरेक्ट नाव घ्यायचं काम जर या जिल्ह्यामध्ये कुणी केलं असेल तर ते संदीप क्षीरसागर यांनी केलं. आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब असतील, आदरणीय प्रकाशदादा असतील, आदरणीय सुरेश अण्णा धस साहेब असतील, आदरणीय विजयराजे पंडित असतील, आदरणीय आमचे भारतीय जनता पार्टीचे आमदार अभिमन्यू पवार साहेब असतील, यांनी हा विषय सभागृहामध्ये मांडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. हे कुठल्या पक्षाचा किंवा जातीचा विषय नाहीये.
ही सगळी मंडळी वेगवेगळ्या विचाराची आहे, परंतु या राज्याच्या सभागृहामध्ये ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतोय तो मांडण्याचं काम या मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे. आता ह्यांची लढाई यांनी लढलेली आहे, परंतु सामान्य माणसाने देखील आज उपस्थित राहून हे दाखवून दिलं की आम्ही तुमच्या पाठीमागे आणि तुमच्या सोबत या ठिकाणी खांद्याला खांदा लावून तुमच्या सोबत आहे. हे या मोर्चाच्या
सर्वच आमदार या ठिकाणी नतमस्तक होत आहेत. सर्व जनतेच्या भावना आदरणीय अण्णाने, आव्हाड साहेबांनी या ठिकाणी समजून घेतलेल्या आहेत. आपल्याला लवकरच मार्गदर्शन या ठिकाणी संदीप भैया आपल्या सर्व जनतेला त्या ठिकाणी नतमस्तक होत आहेत. या मोर्चाच्या निमित्तानं मी आपला सर्वांचा सहकारी म्हणून बीड जिल्ह्यातून आलेल्या तमाम सर्व नागरिकांचा आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय देण्याच्यासाठी, मागणी करण्याच्यासाठी, हक्काची मागणी करण्याच्यासाठी आलेले सर्वच नागरिकांचा बीड जिल्ह्यातील जनतेचा मनापासून स्वागत करतो. बांधवांना थोडंसं बोलतोय. या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. या बाबतीत या बीड जिल्ह्यामध्ये जनतेचा आक्रोश या मुख्यमंत्री साहेबांच्या, उपमुख्यमंत्री साहेबांच्या कानावरती जावं आणि या घटनेमागचे जे सपोर्ट करणारे आहेत या जिल्ह्याचे मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांचा पहिल्यांदा राजीनामा घेतला पाहिजे. या आग्रहाची मागणी आम्ही या निमित्ताने करत आहोत. त्याचप्रमाणे अजितदादाला सुद्धा मी मराठा समाजाचा एक सेवक म्हणून आणि मराठा समाजाची भावना म्हणून या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने अजितदादा पवार साहेब तुम्हाला शपथ देतो, तुमचा जर डीएनए मराठ्याचा असेल तर धनंजय मुंडेच्या मंत्रिमंडळात पाहिजे. ही सुद्धा भावना माझी नाही, या बीड जिल्ह्यातील तमाम जनतेची भावना आहे, ती मी आपल्यापर्यंत पोहोचतो. आणि त्याचबरोबर या घटनेचे जे मास्टर माइंड आहे वाल्मिक कराडला 302च्या गुन्ह्यामध्ये आरोपी करून अटक केली पाहिजे, ही मागणी मी या वतीने करतो. आणि सर्वांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो, या आरोपींना हे जे फाशीचं चिन्ह दाखवलं आहे या फाशी झाली पाहिजे, हे सुद्धा मागणी मी सर्वांच्या वतीनं या निमित्तानं मी करतो आणि एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर राहुल सोनवणे या ठिकाणी या आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं आपला संवाद साधतील. राहुल सोनवणे.
आजच्या या बीड जिल्ह्यातील न भूतो न भविष्यती असे जे जगले, त्यांना मी पहिल्यांदा नतमस्तक होतो. आणि केज तालुक्यातील आमचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
नाही, माझी विनंती आहे, लोक सगळे, जनता सगळी उन्हात बसलेली आहे, म्हणून जे कोण भाषण करणार आहे त्यांनी 3-3 मिनिटात भाषण करून सगळ्यांना संधी मिळावी एवढा आपण प्रयत्न करूया.
आणि यांना हे जे मुख्य आरोपी आहेत त्या मुलापर्यंत आपण सर्वांनी गेलं पाहिजे आणि या मुख्य आरोपीला फाशी झाल्याशिवाय हा बीड जिल्हा थांबणार नाही.
जात पात म्हणून नाही, तर महाराष्ट्र भेदा म्हणून आम्ही सगळेजण उपस्थित आहोत आणि आपल्या सर्वांचे बांधव कर्तबगार सरपंच
स्टेजवरच्या सगळ्या मान्यवरांना विनंती, खाली बसा, खाली बसा, अगोदर स्टेजवरच्या खाली बसा, स्टेजवरच्या खाली बसा प्लीज, बसा खाली, स्टेजवरच्या सगळे खाली बसा, स्टेजवरच्या कोणीच उभं राहू नका, खाली बसा.
माझ्या बहिणीचं कुंकू मातीत मिसळल्याशिवाय महाराष्ट्र शांत बसणार नाही, कारण हा लढा कुठल्या जातीचा नाही, हा लढा
स्टेजवरच्या खाली बसा सगळे प्लीज. सर्वांच्या वतीने विनंती, स्टेजवरचे सर्व खाली बसा, खाली बसा. मान्यवरांना विनंती,
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय अहिल्या.
स्टेजवरच्या सगळ्या मान्यवरांना विनंती आहे, तुमच्यामुळे कार्यक्रम डिस्टर्ब होणार, खाली बसा अगोदर, खाली बसा स्टेजवरच्या सगळे,
यानंतर या ठिकाणी माजी आमदार सय्यद सलीम भाई या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार.
स्टेजवरच्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण खाली बसायचं. स्टेजवरच्या सगळ्या मान्यवरांना विनंती, खाली बसा. आहे तिथं खाली बसा, जिथं असाल तिथं खाली बसा,
हो, जाऊ दे, जाऊ दे, शांत राहा. सगळे आपले जे शांत राहा, जाऊ दे.
जिथं असाल तिथं खाली बसा.
सगळे आपलेच जे सध्याला.
उनके हत्यारे को फांसी की सजा होना चाहिए और संतोष अन्ना के कुटुंब को न्याय मिलना चाहिए.
गोडी सांगितलं का भांडण कळत.
इसके लिए आज ये महाराष्ट्र के सभी नेतागण, बीड जिले की सभी प्रमुख कार्यकर्ता भाई और बहनों,
संतोष अन्ना के हत्या में स्थानीय पुलिस की गलती की वजह से संतोष अन्ना की हत्या हुई, ऐसा मेरा ठाम मत है। क्योंकि 6 तारीख को मिल के जो मुकदम थे, हमारे बॉडीगार्ड थे, उनके साथ जो मारपीट हुई, उन्होंने जब पुलिस स्टेशन में गए तो वहां पर उनकी फरियाद नहीं लेते अभी सिर्फ एनसी दाखिल किए।
पाटील बटले इथं बसतो आता म्हणले.
आप सबको मालूम होना चाहिए कि महाराष्ट्र शासन ने 2018 में एक कायदे में अमेंडमेंट किया है।
सर्वांना विनंती आहे, शांतता राखा,
काही नाही, गोंधळ करू नका प्लीज.
हे बघा, आपला मोर्चा यशस्वी व्हायचा आहे.
गोंधळ करू नका, सर्वांना
कोणीही असा
ज्यादा संतोष अन्ना के हत्यारों को जब तक फांसी की सजा नहीं होती, जब तक उनको कुटुंब को न्याय नहीं मिलता, जब हम रक्त की लड़ाई लड़ेंगे तो कानून की लड़ाई लड़ेंगे।
कोण बोलते रे हिंदीत?
इतना आश्वासन देता हूँ।
पाटील आणखीन नाही पोचले तिथं पाटील आणखी
जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. यानंतर पेंटर सेनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष दीपक भैया केदार यांना विनंती करतो, आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
इथे स्टेजवर झाले भले खांदडीवर.
स्टेजच्या डाव्या बाजूला वरती येण्याची व्यवस्था केलेली आहे. हे बघा, असं जर आपण केलं हे योग्य नाहीये. आपल्याला विनंती केली आम्ही अगोदरच, आजचा कार्यक्रम आपला पूर्ण यशस्वी करायचा आहे.
ए भैया पाठी खाली गे रे, त्याला लागले ऊन लागायला.
मुद्दाम काही गोंधळाचा प्रकार होऊ शकतो, असं करायचं नाही आपण प्लीज. गर्दी होत असते, आपण सहकार्य करायचंय. समोरच्या बाजूला बीडमध्ये माज आलेला आहे, काही जणांना तो माज उतरवायला इथं आलेला आहे. अनेक वर्षापासून यांचा माज होता, हा माज उतरवण्यासाठी इथं आलेला आहे. हा निळा फकड्या, हा पॅन्थर, बाबासाहेबाचा छावा संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय थांबणार नाही.
अरे बॅनर खाली गेले म्हणा. अरे भैया बॅनर खाली गेले.
मी काय आलो इथं? तुम्ही ऐका, शांत राहा. मी या ठिकाणी यासाठी आलोय की यानंतर महाराष्ट्रामध्ये बौद्ध आणि मराठा एकत्र येऊन या महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी आलोय.
एकट्याला ऊन लागायला एवढा ऊन लागायला लोकांना. ए भैया खाली गेले.
तुम्हाला घटना माहित आहे का? ही तुम्हाला माहित आहे का? आम्हाला सांगितलं जातं दोन समाजातला ते कुणी म्हणता वंजाराचं भांडण आहे, कुणी म्हणता मराठ्याचं भांडण आहे. हे भांडण वंजारा मराठ्याचं नाही. आमचा संतोष देशमुख ज्याला वाचवायला गेला होता तो माझा भाऊ बौद्ध समाजाचा अशोक सोनवणे होता. तो बौद्ध समाजाच्या तरुणाला वाचवायला गेला आणि त्याला वाचवायला गेला म्हणून जीव दिला. मी आज या ठिकाणी ठणकावून सांगतोय, संतोष देशमुखला माझ्या भावाला वाचवण्यासाठी जीव गमावला. तुझ्या पाठीशी महाराष्ट्रातला भीमाचा छावा आणि लेकरं उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. बाकी काय वाल्मिक कराड काय दावती भ्रम गेला काय? त्याला गल्लीमधलं चिरकुट गुन्हेगार,
ऐका ना ते, ऐका ना ते, जाऊ दे.
त्याला विधान भवनात त्याचं नाव काय घेते, त्याची एवढी लायकी आहे का?
नुसतं ऐका आता, जाऊ दे.
अरे तुम्हाला सापडत नसेल देवेंद्र फडणवीस, एकदा सांगा मला सापडत नाही, मी सापडून आणतो.
ते आता बॅनर तर कुठं आहे ते जाहीर खाली घ्यायला ते ऊन लागायला. खाली बी घेतात ना ते काटे खाली.
हा फाकड्या सापडून आणतो. इथं छत्रपती संभाजी राजे बसलेत, मनोज दादा बसलाय, सुरेश अण्णा बसले, संदीपराव बसले. अरे एकदा सांगा, आम्ही धरून आणतो, आम्हाला सांगा. आईला दावती ब्रह्मणी तेव्हा वाल्मिक कराड, वाल्मिक कराड. अरे उचला याचा बिलाड आता बस झाला. ए थांब रे बाबा, मला 2च मिनिटं दिले तर, मला 2च मिनिटं दिले तर मग माझ्या हातात माईक आल्यावर मी काय सोडत नसतो. मला दुःख वाटतंय या ठिकाणी परभणीची घटना बघा. संविधान वाचवायला गेलेल्या सोमनाथ सूर्यवंशीला मारलं. देवेंद्र फडणवीस गप्प. देवेंद्र फडणवीस कुणाला भेटायला आले का? ना ते दलिताला भेटतात ना मराठ्यांना भेटतात. काय झालं आमच्या संतोष देशमुखच्या लेकराला येऊन भेटायला? देवेंद्र फडणवीस, तुम्हाला लाज वाटते का? तुम्हाला लाज वाटते का बहुजनांची? हा प्रश्न मी विचारतोय. प्रोटोकॉल आडवा येतो का इगो आडवा येतो? आणि म्हणून हे माझा बाबा.
समोर एवढं म्हणजे हे अट्रॅक्शन आहे आणि त्याच्याकडे कोण बघत नाही.
संबंधित मंत्र्याचे राजीनामे घ्या.
पाटील हनुमान उभे.
माईक मध्ये पुकारा ना, माईक मध्ये पुकारा, माईक मध्ये.
हनुमान निघून छोटी वाटल
ए बंडू.
हनुमान थोडं पुढं म्हणजे गर्दी कमी राहते.
आपण आज आक्रोश मोर्चा काढलेला आहे.
गोंधळ करू नका.
या मोर्चासाठी समाजाचे लोक आज उपस्थित आहेत. टाकायचं का? ह्यांनी मारायची शपथ घेतली का? पण आता तुम्हाला सांगतो आव्हाड साहेब, 10 आमदार तुम्ही आहेत, जरांगे पाटील आहेत, हा आज नाही पूर्ण 18 प्रकार जातीचा समाज तुमच्या सोबत आहेत. आणि जो पण नाही घेतला तो उद्यापासून परत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. आता हे समाज शांत बसणार नाही. जेव्हा आम्ही न्याय सर्व सांगणार त्यावेळेस आम्ही आंदोलन हे करू. तुम्हाला सांगतो, हे मोर्चा.